नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पीएम किसान योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मागील जून महिन्यामध्ये वितरित करणे अनिवार्य असताना केंद्र सरकारकडून आतापर्यंत या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले नाहीये. त्यामुळे आता शेतकऱ्यांकडून नेमका हा 20वा हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळेल, अशा प्रकारचा प्रश्न सातत्याने विचारण्यामध्ये येत आहे. आणि याच प्रश्नाचे आज उत्तर किंवा याबद्दलची सविस्तर अशी अपडेट व नेमका तुम्हाला हा 20वा हप्ता जुलै महिन्यामध्ये किती तारखेला मिळणार आहे, ही तारीख देखील आता आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जून महिन्यामध्ये 20वा हप्ता 20 तारखेला वितरित करणे निश्चित असताना त्यांना विदेश दौऱ्यावर जावे लागले. त्यामुळे 20 तारखेला या हप्त्याचे वितरण होणे शक्य झाले नाही. त्यामुळे पुन्हा नंतर स्वतः केंद्र सरकारकडून याबद्दलची अपडेट जाहीर करण्यामध्ये आली व जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या हप्त्याचे पैसे नक्की वाटप करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची ग्वाही देखील देशामधील सर्व शेतकऱ्यांना देण्यामध्ये आली होती. परंतु शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्याचा पहिला आठवडा संपला असून आणखीन देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी तोच प्रश्न विचारत आहेत की नेमका हा 20वा हप्ता आम्हाला कधी मिळेल, याची फिक्स तारीख सांगा. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदीजी 7 जुलैपासून विदेश दौऱ्यावर गेले असल्यामुळे 9 जुलैपर्यंत हा विदेश दौरा चालणार आहे व त्यानंतर 13 जुलै किंवा 14 जुलै रोजी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतात, अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार देशामधील शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्ये या 20व्या हप्त्याचे वितरण करणे अनिवार्य होते. परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर उद्भवलेल्या काही अडचणीमुळे आता हाच 20वा हप्ता तुम्हाला या जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि 100% अधिकृत अशी अपडेट आहे. याची दक्षता देशामधील सर्व शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. याबरोबरच सध्या महाराष्ट्र राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे आजपासून पाठवण्यास सुरुवात झाली आहे व यासोबतच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे देखील वितरित करण्यासाठी राज्य सरकारने निधी मंजूर केला असून त्याचे देखील वितरण या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत आता करण्यामध्ये येणार आहे. कारण की सध्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे देखील वाटप करण्याचा टाइम आला असून राज्यामधील शेतकऱ्यांना आता या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबरोबरच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे देखील त्याच दिवशी मिळणार आहेत. आणि एक अधिकृत अशी अपडेट असून तुम्हाला लगेचच पुढील 2 ते 3 दिवसामध्ये याबद्दलची अधिकृत अशी घोषणा देखील करण्यामध्ये येऊ शकते. आणि त्याची सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.